बांधवांनो, Shetkari MahaSangram YouTube channel आपलं सर स्वागत. तर तुम्ही बघू शकता, आपण आता ह्या सीताफळीमध्ये बेड सोडलेले आहेत आणि ह्या बेडमध्ये आपण बेसळ डोस भरून घेणार आहे. तर त्यात कुठलं पीक लावणार आहे तुम्हाला मी सांगणारच आहे. त्यात आपण टोमॅटो हे पीक लावणार आहे ते व्हेजिटेबलमध्ये. आणि इथं आपण असं बेड सोडलेले आहेत दोन सीताफळीच्यामध्ये व्यवस्थित ट्रॅक्टरच्या साह्याने, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण त्यात कुठला कुठला बेसल डोस भरणार आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर आता आपली इथं पहिलवान सोडत आहेत निमरत्न सुपर पावडर, शुद्ध निंबोळी खत. आपण हे निंबोळी खत घेणार आहे आणि त्यामध्ये एक लिक्विड मिक्स करणार आहे. तर आता पहिलवान पिशवी फोडतो, बघू. पिशवी पहिलवानांना पिशवी फोडायचा चांगला अनुभव आहे, दांडगा. बघू शकता दोरा कसा काढलेला आहे त्यांनी. आणि पहिल्यांदा निंबोळी खत पेपरवरती असा निंबोळीची बुकटी जी आहे, निंबोळी अशी काढलेली आहे. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे हॅलो चेक आपण जे आहे हॅलो चेक मिक्स करणार आहे. ते 250 ml आपण जे लिंबोळी खत टाकलेलं आहे त्यामध्ये ते आपण हॅलो चेक हे मिक्स करणार आहे. हे काय काम करतं, एक हे नायट्रोजन फिक्सिंग फॉस्फेट आणि हे मिक्सिंग करण्यासाठी वापरलं जातं. आणि हे गव्हाला चालतं. त्यानंतर तांदूळ चाऱ्याचे पिकं आहे त्याला त्यामध्ये मिक्स म्हणजे त्यासाठी आपण वापरू शकतो. असं ह्याचं काम आहे. तर आता हे आपण लिंबोळी खतामध्ये हे जे आहे लिक्विड ते आपण मिक्स करून घेणार आहे आणि ते कालवून घेणार आहे. आता पहिलवान आता ते पिशवी फोडलेली आहे त्यांनी. आता त्याचबरोबर आता ते बघू शकता, ते आता ते बॉटलला आता फोडणार आहेत. आता त्यांनी कागद वगैरे असं काढलेलं आहे व्यवस्थित, बघू शकता. पहिलवानांना जास्त अनुभव आहे आपल्यापेक्षा जास्त, त्यांचा शेतीतला दांडगा अनुभव आहे. आणि त्यांनी आता हे कागद काढलेलं आहे, त्याचं पॅकिंग आपण बघू शकतो. आता बॉटल काढलेलं आहे. आता ते मिक्सिंग कसं करतात बघू शकता. असं हळूहळू टाका जरा, व्यवस्थित टाका जरा. आणि असं हळूहळू व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे लिक्विड असं टाकल्यानंतर हे लिक्विड ह्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता हे मस्तपैकी असं घुसळून घ्यायचं आहे, जेणेकरून नायट्रोजन फिक्सिंग करण्यासाठी आणि आपल्या झाडांना ग्रोथ होण्यासाठी त्या खताची मात्रा व्यवस्थित पडण्यासाठी किंवा हे जर जे आहे घटक ते एकत्र येण्यासाठी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकता, खोऱ्याच्या साहाय्याने असे व्यवस्थित थोडंसं हे लिंबोळी खत खाली वर करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये सगळं जे आपण लिक्विड टाकलेलं आहे ते लिक्विड ह्याच्यात मिक्स होणार आहे. आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये दुसरं एक खत मिसळणार आहे, जेणेकरून पिकाची वाढ होण्यासाठी आणि आपण जे टोमॅटोची लागण करणार त्यांना झाडांना ग्रोथ होण्यासाठी त्यात आपण NPK 16-16 हे जे खत आहे, हे खत ह्याच्यात आपण मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आता हे 16-16 खताचे जे दोरे आहेत ते बाजूला काढलेले आहेत आणि पिशवी फोडलेले आहे. तुम्ही बघू शकता 16-16 खत कसं आहे. आपण तुम्हाला दाखवतो. हे 16-16 आपण हातात घेतलं, दाणेदार असं खत आहे. हे 16-16 ह्याच्यात आपण मिक्स केलेलं आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये आता हे शिवारिक आहे, हे जे खत आहे शिवारिक आपण मिक्स करून घेणार आहे. हे सुद्धा दाणेदार असं खत आहे आणि ह्याचा आपण बेसल डोस देणार आहे, जेणेकरून झाडाची ग्रोथ होण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असं ग्रोथ होईल. तर ह्या तीन औषधांचं तीन फर्टिलायझर आपण एकत्र करून त्यामध्ये आपण टोमॅटोला मिक्स करून बेसल डोस भरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.